राम कृष्ण हरी जय हरी. दोस्तांना, आता कुठं आलोय माहिती का? देहूपासनं एक 8 किलोमीटर आणि आकुर्डीपासनं 3 किलोमीटर मधी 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 आत्ता सध्या आलेलो आहे. तर थोडा वेळ विसावा घेतलेला आहे आणि पावसाने थोडा आराम दिलेला आहे आपल्याला. तर वारकरी आता चालते गेले का?
हो, एवढे कपवाले.
अच्छा, तुमचं गाव कुठलं माऊली?
माऊली, माझं गाव महागाव, तालुका यवतमाळ जिल्हा.
कितवी वारी तुमची?
या चौथी, पाचवी वारी माऊली.
पाचवी वारी का? बर बर बर. आजीचं काय विषय या?
आजी, हे सांगा.
आजीचा विषय काय, पंढरपूरला चालले बाळा.
पंढरपूरला?
हा.
अरे वा वा. आता तुमचं वय का चालायचं?
वय नाही चालायचं, पण आता मग 10-12 वर्ष झाली बाबा करीते वारी, काय कर.
किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
मग 10-15 वर्ष झाली.
15 वर्ष झालं का?
हा.
अरे वा, छान. आजीचं वय किती असेल तरी अंदाज?
मस्त 70, 5 75.
75-80 वर्ष वय आहे म्हणायचं.
हा.
माऊली, गाव कुठलं तुमचं गाव?
माऊली तुकाराम. गाव राशीन माऊली.
आलो का? राशीनवरून आले का? किती माणसं आलेत तुम्ही?
आम्ही पाच सहा जण आहे माऊली.
पाच सहा जण आहेत का? बर बर. बाकीची कुठं सोडली?
बाकीची जरा इस्कुला झालाय आमचा माऊली.
आला का?
आम्ही आलो कणा कणा म्हणलं चला आपली रिक्षा तरी पकडाव.
<laughs> बर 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 बर. चला, असू द्या. जय हरी माऊली.
जय हरी जय.
काय म्हणतंय पाऊस, काय म्हणतंय?
पाऊस उघड, थोडा तरी उघडला पाहिजे.
हा.
थोडा बी उघडा ना पाऊस.
तुमचं गाव?
आमचं उरुळी कांचन.
उरुळी कांचन.
यवत.
बर बर बर. आता पंढरपूर पर्यंत का उरुळी पर्यंतच?
उरुळीच्या थोडं पुढं जायचंय मग तिथून घरी.
थोडं पुढं जायचं का?
घरी, हा.
बर बर बर. चला, असू द्या. जय हरी. चला, पाचळा आहे थोडी थोडी, तर बघू आपण. जय हरी माऊली. कस काय मग वारी? पाऊस आणि अरे वा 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 वा. चला, असू द्या, असू द्या. जय हरी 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 जय हरी. माऊली, गाव कुठलं गाव?
काझड काझड.
का हे कोण आहे आत बसलेलं? जय हरी जय हरी जय हरी जय हरी. आणि मी बी कुणालाच विचारित नाही बरं का, मी बी कुणालाच विचारलं नाही, पण हा तुम्हाला विचारलं. काय भानगड झाली काय माहिती. किती जण आलाय तुम्ही?
हाय 8-9 जण.
मग पंढरपूर आपण जाणार आहे का मधीच?
पुण्यात जायचं.
पुण्यात न घरी रिटर्न पावसामुळं का?
पावसामुळे रिटर्न जायचं म्हणते ते.
सगळे फॅन लोक आहेत, फॅन. जय हरी माऊली. मग कस काय वारी आताची, या वर्षीची वारी कशी या? तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव काष्टी.
काष्टी.
लोहारा तालुका.
ना तुमचं? अकलूज. किती वारी तुमची?
4-5 झाले.
4-5 झाल्या म्हणायचं. तुम्ही सगळे कुठले?
आम्ही बावडा.
बावडा. अरे वा. तुम्ही माऊली? पंढरपूरवरून आले. एकटेच आले का? अरे वा, चला असू द्या. माऊली, तुमचं गाव कुठलं? लातूर.
बाबळगाव.
अकलूज.
अकलूज, अकलूज बाबळगाव.
अकलूज बाबुळगाव.
किती लोक आलाय तुम्ही?
आमच्या 300 लोक सगळे ती.
300 लोक.
दिंडी दिंडी.
दिंडी का? किती नंबरची?
हा. 41.
पाठीमाग का पुढं?
पाठीमाग.
पाठीमाग. छान छान छान. चला चला. माऊली, तुमचं गाव कुठलं?
मनारवाडी.
मनारवाडी. अच्छा अच्छा. तुमचं माऊली एकाच गावचे आहेत का? तिघ जण आलेत का? बर बर. कस काय मग वारी, कस काय? पावसामुळं काय अडचण?
काय नाही, मजाच वारी चालली.
आता पंढरपूरला जायचं का मधीच कुठं?
पंढरपूर.
डायरेक्ट पंढरपूर.
पंढरपूर आधीमध्ये.
तुमचं गाव कुठलं माऊली?
आमचं थेऊर.
थेऊर गणपती.
गणपती अष्टविनायक वेगळे.
अच्छा अच्छा. तुम्ही सगळी लोक आहेत का?
चिंतामणी दिंडी.
चिंतामणी. ओके ओके. चला आजी, कस काय म्हणता वारी मग कस काय? पावसामुळं काय?
एकदम छान.
सगळं मस्त मजेत चालू आहे पावसात.
किती वारी तुमची आता ही?
ही आमची माझी 12वी आहे.
12वी. तुमची माऊली?
त्यांची 12वी.
12वीच.
माझे 28 वर्ष झाले.
28 वर्ष. टाळ्या वाजवा. बघा, अशा माऊली पाहिजेत 28 वर्ष वारी करणाऱ्या. जोक नाही आज 28 वर्ष वारी करायच्या.
दोन तपास झाली, तिसरा तपास पदार्पण केलं.
मग काय अनुभव येतो तुम्हाला वारीमध्ये?
एकदम छान आहे.
सांगा की जरा, काय अनुभव येतो तो?
बघा ना, आता पाऊस सकाळपासून पडतोय तरी काय वाटत नाही, तरी चाललोयचे. तरी चाललोयचे, आनंद वेगळा आहे.
असं असं. आनंद वेगळा आहे. चला माऊली, तुमचं गाव कुठलं?
अंथरुण.
हातुरण्याचे तुम्ही? हातुर्ण तुम्ही?
लिंबाजी भाऊची रामपुरी.
अच्छा अच्छा. काय म्हणता मग वारीत काय विषय, काय वाटतं तुम्हाला?
चांगला सोहळा आहे, आनंदाचा सोहळा आहे.
आता पंढरपूर का मधीच कुठं सोडायची?
आता बघू ना आता तिथं.
अजून विचारात पडलंय मला थोडं. असू द्या असू द्या. चला माऊली, काय चाललंय मग? सगळ्यांना जय हरी, सगळ्यांना जय हरी. हा.
तुम्ही वारी करून बघा मग कळेल.
हाय की हाय की, आम्ही पण करतो. चालू. माऊली, डोक्यात काय घातलंय? तुम्हाला काय भेटलं नाही का काय?
नाही ना काय.
का बरं नाही भेटलं?
नाही भेटलं.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही दौंड तालुका.
दौंड तालुका. अरे वा. माऊली, तुमचं तुम्हाला विचारलंय ना? अच्छा अच्छा, बरं.
दिसतंय का त्याच्यात?
तुमचं गाव कुठलं या?
काजळ.
काजडचे. हा, तुम्ही काजडचे. असू द्या असू द्या. जय हरी माऊली. काय म्हणती वारी, काय म्हणती?
छान आहे वारी पाऊस.
गाव कुठलं तुमचं गाव?
कांदलगाव.
कांजलगाव कुठं आलो?
इंदापूर.
इंदापूर.
इंदापूरच्या खाली उजनी हा.
अच्छा अच्छा, उजनी टी धरण. Okay okay, Shiral. Okay okay. चला, सगळे माऊली आलेत आणि मस्त पैकी चाललं. माऊली, काय दमले काय?
हो, काही जण मागे आहेत म्हणून.
दमायला आधी पाऊस आहे पाठोपाठ.
तुम्ही देहूतनं चालत आला का? किती वाजता हल्ला होता देहूमधून?
7:30 7:45ला.
7:30 7:45ला. तुमचं कुठलं गाव?
आम्ही दुसरे, बाकीची जालन्याची.
जालना. अरे बापरे, लय लांब ना आलाय तुम्ही.
जालन्याचे.
अच्छा अच्छा. माऊली, तुमची किती वारी या?
बापा, आमच्याकडे भक्कम झाल्या.
आ?
भक्कम झाल्या.
भक्कम. अच्छा अच्छा, म्हणजे 25 वाऱ्या झाल्या म्हणायचं. बर बर, ओके ओके. काय गाव कुठले गाव?
मोहोळ.
मोहोळ, सोलापूर. चला, तुमचे माऊली?
पुसेगाव, खटाव तालुका.
खटाव तालुका. तुमचे हे एकच आहे का सगळे?
नाही, इंदापूर.
तुम्ही इंदापूरवरनं आले. अच्छा अच्छा. माऊली काय दमले काय?
हा, सासवड, पुरंदर.
सासवड. बघा माऊली कशात बसलेत, कागदाखाली. माऊली तुमचं गाव कुठलं?
गोतोंडी.
गोतंडी. किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही 10-12 जण, 12-13 जण आहे.
अच्छा अच्छा. माऊली तुमचं?
एकच गाव.
हे सगळे एकच आहेत का? अरे कस काय वाटती वारी मग?
वारी काय बनत आहे.
आ बनाट आहे का?
बनत.
अहो, काय जरा पावसामुळं थोडा प्रॉब्लेम झाला, कस काय? हा आता पंढरपूर पर्यंत जायचं का मधनच घरी जायचंय? जाणार का? लय पाऊस आला तरी? ओके चला. बघा माऊलींनी सगळ्यांना सगळ्यांना कागद आहेत. आता थोडासा पाऊस कमी आल्यामुळं कागद काढायला लागले, बघू आपण. चला असू द्या. माऊली तुमचं कुठलं गाव आहे?
आमचं गणपतीचं थेऊर.
थेऊर. थेऊर, गणपतीचं थेऊर. Okay okay. माऊली काय तुम्ही एकटेच आले काय?
मालक.
आहेत का मालक? आलेत का? अरे वा, जोडीने वारी चालली म्हणायचं. तुमचं गाव?
आमचं तुळजापुरापाशी बामणी.
तुळजापूरवरून आले? लय लांब आलेत बाबा. तुम्ही दोघं आलेत का?
हा,
किती वारी आता ही?
अंदाज 50 वर्षापासून चालू आहे.
अरे बापरे, 50 वर्षापासून वारी चालली तुमची जोडीनी?
नाही, काही दिवस नव्हतं मालकीन, पण पुन्हा आणलं.
बर बर, असू दे. त्यांचं मन जरा इस्कळीत होतंय का बाबा?
40 एक वर्ष. हो हो हो.
असू द्या असू द्या. माऊली तुमचं गाव कुठलं?
धाराशिव जिल्हा, पळसपगाव.
अच्छा अच्छा. तुमचं माऊली?
धाराशिव जिल्हा
सगळी एकच का धाराशिवचे? किती लोक आलाय?
पाच जण.
5-6 जण आहेत का? बर बर बर, असू द्या. कसं काय वारी मग काय म्हणती या माऊली? छान. पंढरपुरापर्यंत का? ओके चला. माऊली तुमचं गाव? हा तुमचं?
पाटकर.
पाटकन. तुमचं? पाटण. बर, किती लोक आहेत?
100 का?
अच्छा अच्छा, 150. आजी प्रवास चला होतोय का तुम्हाला चालायचं?
चालतं ना.
चालताय? किती जण आहेत तुम्ही?
4-5.
4-5 जण आलेत का? तुमची किती वारी आजी?
नववी.
नववी वारी. काय वाटतंय वारीत आता यावर्षी पाऊस, दरवर्षी पाऊस नसतो, हळूहळू चालायचं.
काय आता हे हळूहळू चालता. काय देवाच्या नावावर आपलं.
बर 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 बर. मग काय म्हणता माऊली? तुमचं गाव? कळंब. कळंब. कळंबवरून आले का? बर बर, चला असू द्या. इकडं माऊली थांबल्यात. जय हरी माऊली. तुमचं गाव कुठलं?
पाटस.
पाटसवरनं आले. तुम्ही माऊली?
दौंड.
दौंड. पाटस दौंड शेजारी शेजारीचे, मग जोडी म्हणाय दोघाची. अरे वा, जोडी काय हटत नाही, पंढरपुरात जास्त. माऊली काय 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 गपचिपच चाललेत माऊली, काय भानगड काय? नाराज आहेत का?
आ, तुमचं गाव कुठलं?
कशाला नाराज? गाव सोलापूर आणि गाव तेलगाव.
तेलगाव. म्हणजे किती वारी कितवी आता तुमची?
हा, जिल्हा सोलापूर. काय?
ही वारी कितवी या? सहावी. तुम्ही दोघं जोडीने असता म्हणायचं. लय दोघाचं जमतोय भारी. हा, मग तू टाक चलत आहे म्हणून म्हणलं <laughs> जरा जवळ चलत जा, म्हणजे माणसाला कळतं बाबा दोघं सिस्टीम एक आहे.
ठीक आहे.
हा माऊली, तुमचं गाव?
आमचं गाव राशीन.
राशीनवरनं आले तुम्ही?
आम्ही काजडवरून.
काजडवरनं. मग कस काय वारीचं, कस काय नियोजन?
एकदम छान.
भारी ना?
पावसामुळे तर एकदम भारी वातावरण झालंय. ऊन लागत नाही, काय नाही, काय नाही, टेन्शन नाही कशाचं.
बर.
आम्ही हाय असं जाणार आता.
जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
तुमचं गाव कुठलं माऊली?
आमचं गाव जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड.
अरे वा वा, लय लांब ना आले तर.
हा, पण पाऊस नाही तिकडं राव माऊली.
नाही.
हा, सरकारचे तोडे ताडे पडलेले.
होईल होईल होईल. इटुरायाला साकडं घालायचं, 100% पाऊस होणार.
होईन का? नाही, साकडं तर चालूच आहे ना. हे पाना सगळं भिजलो आता.
हा, 100%, 100% होणार. किती लोक आहे तुमच्या दिंडीमध्ये?
हा सर, आमचे 100 लोक आहे.
100 आहे का?
हा हा.
बर बर, Okay okay. तुमचं माऊली?
बीड जिल्हा.
बीड मधनं आले. अरे वा, चला. पाऊस नाही तुम्हाला पण होईल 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 होईल. आपण एवढं. हा, तुमचं गाव माऊली?
आमचं नाव पाटस बिरवाडी तुळशीराम खरतुडे.
अच्छा अच्छा. किती वारी तुमची?
आमची काय पहिलीच वारी आहे.
पहिलीच वारी होय.
हा, आलो तर मनच लागलं यायला, म्हणलं म्हणलं चला.
का बरं ह्या वर्षी कसं काय मन लागलं वारीला? आणि त्यात पावसात गावला तुम्ही.
लय भारी झाले, उलट आनंद वाटलाय ना, एकदम आनंद वाटलाय, काही नाही.
<laughs> पहिल्याच वर्षी पावसात गावला, काय अडचण नाही. हा हा हा. बघा मावल्यांनी डोक्या वजा घेऊन चलत आहेत, काय अडचण आहे का कोणाची? अच्छा अच्छा, पाचवी वारी. ओके ओके, चला असू द्या असू द्या. माऊली तुमचं गाव?
स्वामी चिंचोली.
स्वामी चिंचवली भिगवण.
हा,
अरे वा वा वा, असू द्या असू द्या. किती जण आलाय तुम्ही?
चौक पाच जण आहे दिंडीचे.
चौघ पाच जण. कसं काय वारीचं काय नियोजन बरं आहे ना?
हा, लय.
जरा आहे पावसामुळे थोडी अडचण आहे ह्या वर्षी, पण नाही काय प्रॉब्लेम. आता सगळ्या माऊली दमल्यात, मस्तपैकी चहा सगळ्यांनी चहा घेतलाय का? मस्तपैकी बघा चहा प्यात्यात. आता थोडा पावसाचा थोडा विश्रांती झालेली आहे. माऊली वज झालंय का? आ, दोघीची जोड दिसती. आ, बर बर, असू द्या. तुळशीवाल्यांचं काय चाललंय बघू. हा माऊली, आता ही तुळस कुठनं कुठवर न्यायची या? पंढरपूर पर्यंत. अरे वा. गाव कुठलं तुमचं गाव? इंदापूरवरनं आले का? अरे वा वा वा. किती लोक इथं?
100-150 आहे ती.
100-150. म्हणजे तुमची दिंडी एकच आहे म्हणायचं.
हा, एक दिंडी आहे आमची.
तुम्ही पण तिथनं ह्याच्याहून आला का?
हा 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 हा.
अच्छा अच्छा, बर, ओके ओके, चला चला.
माजलगाव तालुका,
थांबा थांबा, तुमचं गाव?
शहाजहानपूर, माजलगाव तालुका.
बर.
शहाजहानपूर, माजलगाव तालुका.
एक आमची माझी बहीण लागते.
हे कोण आहे इथं? अच्छा अच्छा. किती वाऱ्या झाल्या तुमच्या आतापर्यंत?
आमची पाचवी.
पाचवी वारी. त्यांची
त्यांची तुमची बी पाचवीच असेल.
पाचवीच असेल का? म्हणजे माहीत नाही म्हणायचं.
नाही नाही नाही, हाय पाचवीच. आजीला सुधारत नाही व.
अच्छा अच्छा. मग काय विठ्ठलाचं एखादं नाव बिव येतं का नाही तुम्हाला?
येतो ना.
घ्या की मग, कसं येतंय बघू दे तरी.
नाव होय
हा,
पंढरीपासून गोपाळपुऱ्याला सुरुंग, जनीच्या माला गेले रातव्यानी पांडुरंग.
हा, छान छान. तुम्ही घ्या एक, असू द्या.
मला नाही यायचं बाबा, जे आहे ते.
असू द्या, येडवाकडं घ्या.
हा, नाही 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 नाही, बस तेच समाधान.
बर बर, असू द्या जा. पण तुमची जोड लय फेमस आहे. हा, चांगली जोड आहे. हा, जोड चांगली आहे. जोडीला काय हाय की माऊली, तुमचं गाव कुठलं?
दिसतोय का इकडे माऊली? आम्ही पाटस.
पाटस. ओके ओके, मग तर जवळ आहे. तुमची जोड पण खतर झाली बरं का.
अहो, आता काय नादच नाही करायचा.
हा, किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
आमचे झाले की आता सहावी झाली या.
6 पूर्ण. तुमच्या 13. मग तुमच्या का कमी?
अहो, आमच्या वाय जरा लेट झालं ना.
जोडीदारांनी सांगितलं नाही का? का तुम्हाला जीव वाटलं नाही वारीत?
हा, लवकर सांग. नाही ना, आम्हाला बी वाय जरा प्रपंचातनं.
<laughs> तुम्ही लय शांत आहेत माऊली.
आपण संभाजीनगर.
औरंगाबाद.
हा हा.
अरे वा, लय लांब ना आलाय.
हा,
किती लोक आहेत तुमची?
तुमच्याच गावचं दिसत.
आम्ही 50 लोक आहे.
अच्छा अच्छा, 50.
हा,
अरे वा, मग कसं काय या वर्षी पावसामुळं काय चांगलं आहे?
चांगलं आहे, मग आनंद आहे.
उलट उन्हापेक्षा पाऊस चांगला आहे का नाही?
हा, चांगलं आहे, आनंद आहे एकदम.
माऊली तुमची, तुम्ही लय खुश आहेत आज, काय भानगड आहे?
काय ना हो, कसेच खुश व्हायचं काय काय.
हा हा, वाऱ्या ज्यात झालेल्या दिसत्या तुमच्या. आला पाऊस.
आला पाऊस बघा.
येऊ द्या ना, येऊ द्या, येऊ द्या, येऊ.
हो का, या पावसामुळं काय होतंय माहिती का, व्हिडिओ सुद्धा काढता येणार नाही, धावता सुद्धा येणार नाही. करायचं काय? हो का, लगेच भिजत आहे मोबाईल मध्ये. करायचं काय, त्याला इलाज नाही. हो का, असा विषय झालाय दोस्तांनो.
दाखवितच येईन ना.
हा चला, असू द्या सगळ्यांना. जय हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सगळ्यांना. चला.